MPSC MPSC.
IBPS Marathi व इंग्लिशच्या OBO पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स ABC education ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC चालता बोलता सीझन 4 मधील महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आज आपण आलो आहोत पुण्यश्लोक अहिल्यादेवीनगर येथे आणि सध्या आपण आहोत सक्षम IAS अकॅडमी, ज्याचे संचालक आहे सोनवणे सर. तर सरांनी आपल्याला त्यांच्या अभ्यासिकेमध्ये, त्यांच्या अकॅडमीमध्ये शो घेण्यास परवानगी दिली, त्याबद्दल मी सर्वात पहिले त्यांचा आभार मानतो. आणि थेट आपण आता कुठलाही वेळेचा विलंब न करता आपल्या खेळाला सुरुवात करूया. परंतु खेळाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही आपल्या स्पर्धेचे नियम सांगू इच्छितो की बघा मित्रांनो, जो पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे तो राहील सामूहिक प्रश्न, म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा आणि जर पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर मिळालं तर त्याच विद्यार्थ्याला आपण सलग दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारू आणि तीनही प्रश्नाची जर उत्तर आपल्याला अचूक मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं सध्या IBPSच्या क्षेत्रात महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेलं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. MPSC MPSC. चला तर सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे, मला सांगा घटना समितीचे सर्वाधिक सदस्य कोणत्या प्रांतातून होते? संयुक्त प्रांत. अगदी बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या. तर चला आता पुन्हा आपण पहिल्या फेरीसाठी सुरुवात करूया. तर मला सांगा, साईबाबा यांचे तीर्थक्षेत्र शिर्डी अहिल्यादेवी नगरमधील कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. तर सर्वांचा अभ्यास खरंच खूप चांगला आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांसाठी टाळ्या होऊ द्या. आणि आता आपण पुन्हा एकदा चांदीच्या नाण्यासाठी सुरुवात करूया. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा जपानच्या संसदेला काय म्हणतात? जपानच्या संसदेला काय म्हणतात? इकडून हातवर दिसतोय. या सर. नाही सर, उत्तर ड्युमा हे उत्तर नाही आहे. नाही, इकडे इकडे येते कोणाला? तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो डायट. ठीक आहे, तर जपानच्या संसदेला डायट असे म्हणतात. तर चला पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा मित्रांनो, बघा पहिला प्रश्न विज्ञानाचा प्रश्न आहे, मानवी शरीरात जवळपास किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या वाहतात? एक मिनिट, एक मिनिट.
97,000.
97,000 असं दादांचं उत्तर काय वाटतं? उत्तर बरोबर आहे? तर मग जोरदार टाळ्या होऊ द्या. या सर पुढे या. सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. सर मला सांगा, मराठीचा प्रश्न आहे, वाळूचा किल्ला या पुस्तकाचे लेखक कोण?
नुकताच सरळ सेवेच्या परीक्षेमध्ये येऊन गेलेला हा प्रश्न आहे. आपल्याला माहीतच आहे, सरळ सेवेमध्ये प्रत्येक एक्झाममध्ये जवळपास पहिल्या दुसऱ्या शिफ्टमध्ये पुस्तक आणि पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारण्यात आले होते, तर त्यामध्येच विचारण्यात आलेला प्रश्न आहे.
वि. स. खांडेकर.
नाही सर. इकडे येते कोणाला? इकडे मुलांमध्ये या साईडला महाराष्ट्रातले गाजलेले लेखक आहेत. नाही. तर याचं उत्तर आहे व्यंकटेश माडगुळकर. माहिती होतं बहुतेक सरांना, तिकडे माहिती होतं, पण तरीसुद्धा त्यांनी हातवर केला नाही. काही हरकत नाही मित्रांनो. बघा, पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न. मला सांगा, कोणत्या ग्रहाला सर्वाधिक चंद्र आहे व त्यांची संख्या किती? कोणत्या ग्रहाला सर्वाधिक चंद्र आहे? शनी उत्तर बरोबर आहे, पण संख्या किती?
नाही सांगता येणार.
नाही सर, नाही. 124 आणि 82 उत्तर नाही आहे. नाही. इकडे नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो 145, 145. तर शनिग्रहाला 145 चंद्र आहे. तर मला सांगा, पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, बघा लक्ष द्या. मला सांगा, भारतातील सर्वात शेवटचे गाव आता भारतातील पहिले गाव म्हणून ओळखले जाते, तर त्या गावाचं नाव काय? भारतातील
माना.
माना असं ताईंचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या ताईसाठी. या ताई पुढे या. माना गाव कोणत्या राज्यात आहे?
उत्तराखंड.
तर ताईंचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर भारतातील पहिले गाव जे की आहे माना आणि त्यांचं ते उत्तराखंड राज्यात आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो. तर दुसरा प्रश्न आता आपण मॅडमला विचारूया. मला सांगा तुम्ही, गारव्यासाठी फ्रीजरमध्ये कोणते दोन वायू वापरले जातात? गारव्यासाठी म्हणजेच रेफ्रिजरेटरमध्ये कोणते दोन वायू वापरले जातात? कृपया ज्याला कोणाला येत असेल फक्त हातवर करा, कुजबूज करू नका. माहिती आहे?
नाही.
नाही. इकडे बघूया आपण, कोणी सरांना विचारूच आपण फक्त. नवीन चेहरा आहे का कोणी? नाही आहे. या सर, सांगा.
फ्रेऑन आणि रेफ्रॉन.
फ्रेऑन आणि रेफ्रॉन असं सरांचं म्हणणं आहे. फ्रेऑन बरोबर आहे, पण फ्रेऑन सोबतचा जो दुसरा वायू आहे सर, तो बरोबर नाही.
क्लोरोफ्लोरोकार्बन.
नाही सर, क्लोरोफ्लोरोकार्बन नाही. इकडे येते कोणाला मित्रांनो? तर बघा, याचं उत्तर आहे मित्रांनो फ्रेऑन आणि अमोनिया. ठीक आहे. तर फ्रेऑन आणि अमोनिया हे जे दोन वायू आहे, गॅस आहेत, हे गारव्यासाठी रेफ्रिजरेटरमध्ये ॲज अ रेफ्रिजरंट म्हणून वापरले जाते. तर thank you, खूप छान प्रकारे उत्तर दिली तुम्ही. पुन्हा एकदा तुमच्यासाठी सर्वांसाठी चांदीचं नाणं जिंकण्याच्या रेसमध्ये येण्यासाठी पहिला प्रश्न. तर मला सांगा, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला सर्वात महत्त्वाचे आणि पहिले स्थान दिले आहे? भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला सर्वात महत्त्वाचे आणि पहिले स्थान दिले आहे?
सरनामा.
नाही, संकल्पना सर, संकल्पना नाही, संकल्पना. चार संकल्पना आपण घेऊन चालतो आपल्या संविधानामध्ये.
न्याय.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, न्याय असं या प्रश्नाचं उत्तर आहे. जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की भारतीय राज्यघटनेत प्रस्तावनेत कोणत्या संकल्पना सर्वात महत्त्वाचे स्थान दिले आहे आणि त्याचं उत्तर आहे न्याय. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, नवीन अखिल भारतीय भारतीय सेवांची निर्मिती कोण करू शकते? नवीन अखिल भारतीय, कृपया सरांसाठी प्रश्न आहे, तर कोणी उत्तर सध्या देऊ नका, फक्त हातवर करून ठेवा.
राज्यसभा.
नाही, उत्तर चुकीचं आहे.
राज्यसभा.
नाही, एकंदरीतपणे मला उत्तर हवं आहे त्याचं.
राज्यसभा.
नाही, इकडे
संसद.
संसद असं सरांचं उत्तर आहे. संसद हे उत्तर अगदी बरोबर आहे. या सर पुढे या. तर बघा राज्यसभा, बरं बरं, काही हरकत नाही, काही हरकत नाही मित्रांनो. नाही नाही नाही, आपण काही हरकत नाही, आपण पुन्हा प्रश्न घेऊया. कसं आहे बघा, राज्यसभा अर्थ आपलं काय म्हणते, राज्यशास्त्र जर म्हटलं तर राज्यशास्त्रामध्ये कसं राहते, शब्द फार महत्त्वाचे असतात. बऱ्याचदा आपण पाहतो की जेव्हा आता आपण फक्त ऐकून घ्या एकदा, आपण प्रश्न पुन्हा हे करू, काही हरकत नाही, कारण की आपल्याजवळ अजून 15 ते 20 मिनिटं आहे, खेळ आपण चालू करूया. पण राज्यसेवा आणि MPSC आपण कंबाईन जर पाहिलं तर बऱ्याचदा कसं शब्दानुसार उत्तर चेंज होतं, बरोबर आहे. आणि बऱ्याचदा आपण पाहतो याच कारणामुळे राज्यसेवा कंबाईन आपल्याला 4-4 वेळा रिस्पॉन्स देतात, पण तरी काही हरकत नाही, आपला शो आहे त्यामुळे आपण एक प्रश्न कधी कधी आपला इकडे तिकडे होऊ शकतो, तरी हरकत नाही. पुन्हा आपण सर्वांसाठी पहिला प्रश्न घेऊया. तर मला सांगा, पहिला प्रश्न पहिल्या फेरीचा पुन्हा एकदा. नाही, सॉरी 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 सर आले, सरांना आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, रुद्रेश्वर लेणी म्हणून महाराष्ट्रात कोणती लेणी प्रसिद्ध आहे? रुद्रेश्वर लेणी.
रुद्रेश्वर.
हां,
नाही सांगता.
नाही सांगता येणार. इकडे कोणाला? रुद्रेश्वर लेणी म्हणून महाराष्ट्रात कोणती लेणी प्रसिद्ध आहे, इकडे सांगता येईल? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे अजिंठा लेणी. तर अजिंठा लेणी ही रुद्रेश्वर लेणी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, बघा नीट लक्ष द्या. मला सांगा, कोरोनाचा पहिला रुग्ण चीनमध्ये कोणत्या शहरात आणि कोणत्या महिन्यात आणि वर्ष? वुहान बरोबर आहे. मला तारीख सांगा सर.
31 डिसेंबर 2019.
31 डिसेंबर 2019. सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या.
सर, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, हिंद केसरी कुस्ती स्पर्धा 2023 ही कोणी जिंकली?
अभिजित कटके.
अभिजित कटके असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. तर कोणाचा पराभव केला सर अभिजित कटके यांनी, माहिती आहे तुम्हाला? हा तिसरा प्रश्न नाही आहे, मी जस्ट त्यांना एक्स्ट्रा माहिती विचारतोय.
नाही सांगता येणार सर.
तर त्यांनी हरियाणाच्या सोमवीरचा पराभव केला मित्रांनो आणि 5-0ने त्यांनी ही स्पर्धा जिंकली आहे. तर सर, नाव आपलं?
विकास सानप.
विकास सानप. कशाचा अभ्यास करता?
MPSC.
MPSCचा अभ्यास करता. तर विकास सानप यांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया आणि त्यांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही दोन पुस्तके. तर बघा, हो, तर आता सध्या लोकसभा निवडणुकाचा माहोल चालू आहे आपल्या भारतामध्ये, तर त्याच्याशी निगडीत प्रश्न आहे. मला फक्त कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका, ठीक आहे? सरांसाठी प्रश्न आहे, तुम्ही फक्त हातवर करा. सरांना जर नाही आला तर मी तुमच्याकडे वळतो. तर मला सांगा सर, लेम डक्स, ठीक आहे, लेम डक्स कशास म्हणतात आणि ही तरतूद आपण कोणत्या देशातून घेतली आहे
लेमडक्स जे जुने सदस्य आहेत ते नवीन लोकसभेला निवडून येत नाहीत, त्यांना लेमडक्स असं म्हणतात.
आणि ही कशातून घेतली आहे?
ही तरतूद आपण इंग्लंड, ब्रिटन.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे इकडे. म्हणजे त्यांचं उत्तर बरोबर आहे, फक्त कोणत्या देशातून घेतली हे चुकीचं आहे इकडे. अमेरिका असं याचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या ताईंसाठी. एक मिनिट मग. तर त्यापूर्वी मित्रांनो, सानप सरांनी दोन प्रश्नाची सलग अचूक उत्तर दिल्या, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. सर येऊ शकता तुम्ही. काय राक्षे आणि सिकंदर आहे नाव आपलं?
Supriya one way.
Supriya.
One way.
तर सुप्रिया वनवे यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता दुसरा प्रश्न विचारू, परंतु दुसरा प्रश्न विचारण्या अगोदर आपण त्यांना त्यांच्या शहराचं म्हणजे अहिल्यादेवी नगरचं विशेषतः विचारूया. मला सांगा तुम्ही आपल्या अहिल्यानगर देवीनगर जे आहे कशासाठी प्रसिद्ध आहे?
Ahilyadevi नाही सांग.
नाही नाही, त्याचा इतिहास म्हणजे वैशिष्ट्य काय आपल्या शहराचं? प्रॉपर कुठला तुम्ही?
बीड.
अच्छा, बीडच्या ताई, बीडच्या प्रॉपर आहेत, तरी काही हरकत नाही. कोणाला माहिती तुम्ही सांगा सर.
हो, मी सांग.
चांदबीबी प्रसिद्ध आहे, शिर्डी साईबाबा प्रसिद्ध आहे, अहिल्या देवीचं हे आपलं जामखेडला
अजून?
भुईकोट किल्ला.
भुईकोट किल्ला आहे,
भुईकोट किल्ला. भुईकोट किल्ल्यामध्ये पंडित नेहरूंनी ग्रंथ लिहिलेला आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया.
हरिश्चंद्रगड आहे.
नगर क्षेत्रफळाने सगळ्यात मोठा जिल्हा आहे. कारखाने अहमदनगरमध्ये सगळ्यात जास्त आहेत महाराष्ट्रात.
तर मित्रांनो, अजून आपल्या प्रेक्षकांना जर नगर या शहराविषयी एक्स्ट्रा माहिती असेल तर कृपया आपल्या महाराष्ट्रातील इतर व्ह्युअर्सना सुद्धा माहिती होऊ द्या. तर मला माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आता मॅडमला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा मॅडम तुम्ही, भारतातील सर्वात मोठे हरित हायड्रोजन उत्पादन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारले जाणार आहे? भारतातील सर्वात मोठे हरित हायड्रोजन उत्पादन केंद्र कोणत्या ठिकाणी उभारले जाणार आहे? माहिती नाही? इकडे नाही, उत्तर चुकीचं आहे. इकडे ते कोणाला? केरळ या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. इकडे वळू थोडं आपण.
गुरुग्राम, हरियाणा.
नाही नाही. तर मित्रांनो, मला असं वाटते आता संपूर्ण राज्य आणि जिल्हे कोणाला सांगायचं एकदा?
हैदराबाद.
नाही मित्रांनो, याचं उत्तर आहे विशाखापट्टणम. तर विशाखापट्टणम असं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो. अजून जर थोडा वेळ आपण वाट पाहिली असती तर मला असं वाटतं संपूर्ण राज्याचे नाव आपल्याला मिळाले असती, तर काही हरकत नाही. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न बघा, चिकनगुनिया आजार माहिती आहे सर्वांना? कोणत्या सालामध्ये आला होता भारतात? तर कृपया मला आपल्या प्रेक्षकांनी चिकनगुनिया आजार हा कोणत्या रोजी भारतामध्ये आला होता कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तर बघा, चिकनगुनिया आजाराशी निगडीत प्रश्न आहे. तर चिकनगुनिया रोखण्यासाठी जगातील पहिल्या लसीला कोणत्या देशाने मान्यता दिली आहे? चिकनगुनिया आजार रोखण्यासाठी जगातील पहिल्या लसीला कोणत्या देशाने मान्यता दिली आहे?
मान्यता अमेरिकेने दिली आणि ती लस मला वाटतं फ्रेंच आहे.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या. या सर पुढे. तर दादांनी लस कोणत्या देशाने बनवली यापासनं तर कोणत्या देशाने त्या लसीला मान्यता दिली हे उत्तर आपल्याला अगदी बरोबर दिले. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, अस्पृश्यांना लष्करात व पोलिसात नोकऱ्या मिळाव्या, अस्पृश्यांना, ठीक आहे, फक्त कोणी कुजबूज करू नका, सरांसाठी प्रश्न आहे. अस्पृश्यांना लष्करात व पोलिसात नोकऱ्या मिळाव्या म्हणून सासवडच्या सभेत कोणी मागणी केली होती?
नाही सांगता येत.
इकडे या साईडला आपण विचारूया.
शिवराम जानबा कांबळे.
शिवराम जानबा कांबळे सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या. या सर, या पुढे या, या ना, या ना, या ना सर, पुढे या ना, या ना. तर सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा भारतामध्ये कोणकोणत्या राज्यांनी आत्तापर्यंत विधान परिषदेचे विसर्जन केले आहे? कृपया कोणी सामूहिक उत्तर देऊ नका,
पंजाब, पश्चिम बंगाल, त्यानंतर
शांतता राखा मित्रांनो, कुजबूज करू नका, सरांना उत्तर ऐकून यायला पाहिजे. Pin drop silence please.
Punjab, Paschim Bengal, त्यानंतर
येते सर?
नाही.
इकडे मुलींमध्ये कोणी
6.
नाही? तीन राज्य सांगा.
तमिळनाडू,
हां, तमिळनाडू आणि
आंध्र प्रदेश,
नाही, तर बघा मित्रांनो, दोन्ही विद्यार्थ्यांनी अर्ध अर्ध उत्तर दिलं आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पश्चिम बंगाल, पंजाब आणि तामिळनाडू असे तीन राज्य आहेत की ज्या राज्यांनी विधान परिषदेचे विसर्जन केले आहे. बरोबर आहे? तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा सध्या भारतामध्ये G20 परिषद होऊन गेली आहे, तर G20 शिखर परिषद भारतामध्ये कोणत्या तारखेला आयोजित करण्यात आली होती? G20 शिखर परिषद इकडे आहे कोणी या साईडला? कसं सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. नाही सर, नाही सर, इकडे पुन्हा वळूया सरांकडे आपण आता.
सप्टेंबर 2023.
हो सर, तारीख सांगा मला. सरांसाठी हे प्रश्न आहे, म्हणजे सरांनी आता उत्तर दिले तर सरांना थोडा वेळ द्या. आता G20 शिखर परिषद फार महत्त्वाची होती आपल्या भारत देशासाठी. त्या नाही सर.
2 सप्टेंबर. 20.
तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे 9 ते 10 सप्टेंबर. ठीक आहे, 9 ते 10 सप्टेंबर 2023 या तारखेदरम्यान G20 शिखर परिषद आयोजित करण्यात आली होती. कुठे भरली होती G20 शिखर परिषद? नवी दिल्लीतील कोणत्या ठिकाणी? भारत मंडपम. प्रश्न मला सांगा, कोणता खेळाडू T20 इंटरनॅशनलमध्ये सर्वात जलद 2000 धावा करणारा पहिला फलंदाज ठरला आहे? सूर्यकुमार यादव. उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या सर्वांसाठी एकदा. तर आता कोणीही सामूहिक उत्तर देऊ नका. सर्वांसाठी बघा पुन्हा एकदा पहिला प्रश्न, मला सांगा ग्रामपंचायतीला कर्ज कोण देतो? ग्रामपंचायतीला कर्ज कोण देतो? जिल्हा परिषद. उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या एकदा सर्वांसाठी पुन्हा एकदा. तर बघा मित्रांनो, फक्त हातवर करा, ठीक आहे, हातवर करा. तर मला सांगा बघा सर्वांसाठी पहिला प्रश्न, सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश, सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तिकडून मागून एक हातवर दिसतो, सांगा सर.
पर्जन्य छायेचा प्रदेश.
पर्जन्य छायेचा प्रदेश असं दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळू द्या. या सर पुढे या. तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. तर सह्याद्रीचा पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो आणि त्याचं उत्तर आहे पर्जन्य छायेचा प्रदेश. तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा, तुम्ही फक्त सामूहिक उत्तर देऊ नका, लोकायुक्त संस्था महाराष्ट्राने कोणत्या साली स्थापन केली?
1972.
1972. अगदी बरोबर उत्तर आहे सरांचं, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर बघा मित्रांनो, जेव्हा मी सरांना आता प्रश्न विचारला तर कोणीही उत्तर देऊ नका, चुकीचं उत्तर सुद्धा देऊ नका. कारण कसं आहे, सरांना जर योग्य उत्तर माहीत असेल तर तुमचं उत्तर ऐकून कदाचित सर चुकीचं उत्तर देऊ शकतात, म्हणजे कोणताही विद्यार्थी. तर काही हरकत नाही, दादा आता चांदीच्या नाण्याच्या अगदी जवळ येऊन पोहोचले आहेत. आणि आता आपण बघूया सर तिसऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन चांदीचं नाणं पटकावतील का?
तर सर तुमचं नाव?
कानिफनाथ गर्जे.
तर कानिफनाथ गर्जे दादांनी जर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार ABC एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied Marathi आणि IBPS applied English हे पुस्तके. तर त्या अगोदर एकदा मित्रांनो MPSC MPSC MPSC. चला तर दादांना आता आपण तिसरा प्रश्न विचारूया. प्रश्न सर्व सोपेच आहे मित्रांनो, आपल्या अभ्यासाशी रिलेटेड आहे. प्री मेन्स आणि इंटरव्ह्यू सारखे प्रश्न असतात आपले, त्यामुळे काही काळजी करू नका. तर तुमच्यासाठी करंट अफेअरचा प्रश्न आहे. मला सांगा मित्रांनो, सॉरी मित्रांनो म्हणतो कानिप सर, उद्योग मित्र पुरस्कार 2023 कोणाला देण्यात आला? उद्योग मित्र पुरस्कार.
रतन टाटा.
नाही, उत्तर चुकीचं आहे मित्रांनो. उद्योग मित्र याचं उत्तर आहे आदर पुनावाला. तर सरांचं उत्तर चुकलेलं आहे, तरी सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. सरांनी खूप चांगल्या प्रकारे प्रश्नांची उत्तर दिली. तर बघा, उद्योगरत्न हा पुरस्कार रतन टाटा यांना देण्यात आला होता. त्यानंतर उद्योग मित्र हा पुरस्कार आदर पुनावाला यांना देण्यात आला होता. तर बघा, गाजलेला करंट अफेअरचा हा प्रश्न होता. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा राष्ट्रीय डेंग्यू दिवस कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय डेंग्यू दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो माहिती आहे सर? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 16 मे. ठीक आहे, तर 16 मेला राष्ट्रीय डेंग्यू दिवस साजरा केला जातो. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा भारताचे राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी कालावधी उपभोगलेले आपले राष्ट्रपती कोण? नाही, सर्वात कमी, भारताचे राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी कालावधी नाही. तर मित्रांनो याचं उत्तर आहे डॉक्टर झाकीर हुसेन. तर डॉक्टर झाकीर हुसेन असं या प्रश्नाचं उत्तर आहे. तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, मला सांगा सौराष्ट्र, बघा लक्ष द्या मित्रांनो, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश, ठीक आहे, सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यांच्यातील स्थानिक वेळेत किती तासांचा फरक आहे?
2 तास, 1 2
सरांचं उत्तर 2 तास अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या उद्या. या सर पुढे या. सरांनी 2 तास उत्तर दिलं होतं, परंतु सर्वांचं उत्तर ऐकून सरांनी उत्तर चेंज केलं होतं, पण काही हरकत नाही. तरीसुद्धा पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं पटकावण्याच्या शर्यतीत आले आहेत. तर आपण बघूया यावेळेस सर चांदीचं नाणं पटकावण्याची सुवर्ण संधी दोन्ही हातांनी स्वीकारतील का? तर सरांना सर, तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे. बघा, सर्वांनी लक्ष द्या मित्रांनो, शांतता राखा. मला सांगा सर, कोणत्या समितीला महाराष्ट्रातील लोकशाही विकेंद्रीकरणाची समिती म्हणून ओळखले जाते?
वसंतराव नाईक समिती.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊ द्या. तर प्रश्न असा होता, कोणत्या समितीला महाराष्ट्रातील लोकशाही विकेंद्रीकरणाची समिती म्हणून ओळखले जाते? आणि त्याचं उत्तर आहे वसंतराव नाईक. तर सरांना आता आपण तिसरा प्रश्न विचारणार आहोत. तर बघा मित्रांनो, सरांसाठी तिसरा प्रश्न आहे, इतिहासाशी रिलेटेड प्रश्न आहे, वृत्तपत्राशी. तर फक्त उत्तर कोणीही देऊ नका, ठीक आहे. सरांसाठी प्रश्न आहे. मला सांगा सर, 1937मध्ये मराठवाडा या साप्ताहिकाची स्थापना कोणी केली?
आक्रू वाघमारे म्हणून कोणतरी.
आक्रू वाघमारे सरांचं असं उत्तर बरोबर आहे का? तर मग जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. सरांनी तीनही प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर सर पुढे या. तर अखेरचा हा मित्रांनो सक्षम अभ्यासिकेमध्ये कानिप सरांनी तीनही प्रश्नाचे अचूक उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर आता मी आपल्या अभ्यासिकेचे संचालक माननीय सानप सर यांना अशी विनंती करतो, सॉरी सोनोने सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी कानिप सरांना ABC एज्युकेशनतर्फे देण्यात येणाऱ्या चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं IBPS applied आणि IBPS English ही पुस्तके प्रदान करावी. सर थोडे या सर, याच्या सर. तर सरांना आपण एक मिनटं त्यांचं मनोगत विचारून घ्या, सरांना कसं फील होत आहे.
अपेक्षा नव्हती केली भेटेल म्हणून, वाटलं नव्हतं भेटेल म्हणून, पण
काय म्हटलं सर? वाटलं नव्हतं भेटेल म्हणून, पण भेटलं, काही हरकत नाही मित्रांनो.
भेटलं.
आपण जर सतत आपले कर्म करत राहिलो आणि आपण फळाची अपेक्षा नाही ठेवली तर यश हे आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. आणि याचं उदाहरण आज आपण पुन्हा एकदा, तसं तर आपण दररोजच्या जीवनामध्ये बरेच उदाहरण पाहतो, बरेच विद्यार्थी मित्र आपले अथक प्रयत्न करून MPSC राज्यसेवा कंबाईन परीक्षा क्रॅक करत असतात, पण छोटं छोटं यश सुद्धा आपल्या या लांबच्या प्रवासामध्ये फार महत्त्वाचं असतं आणि त्यापैकीच एक म्हणजे आजचा हा आपला शो. तर आपण सोनवणे सरांना सुद्धा त्यांचं मनोगत विचारून घेऊया.
मुलांचा आता म्हणजे कसं अभ्यास किती होतो, मध्ये मध्ये चेक करणं पण गरजेचं आहे आणि अशा कार्यक्रमाने खरंच याला थोडंसं प्रोत्साहन भेटतं. तर चांगला कार्यक्रम आहे, खूप छान वाटलं.
ठीक आहे सर, thank you sir. तर काय म्हटलं सर? हो, बघा, आपला जो शो आहे, ठीक आहे, तर तो MPSC चालता बोलता या नावाने ABC films या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे. तर तुम्ही सर्वांनी आत्ता सबस्क्राईब करून घ्या चॅनल आपलं. आणि सध्या आपला महाराष्ट्र दौरा चालू आहे, ठीक आहे. तर या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये काढा ना, काढा, काढून काढा, मोबाईल काढा, करून घ्या. त्या प्रकारे सक्षम IAS अकॅडमीमधील आपला MPSC चालता बोलता सीझन 4मधील आत्ताचा एपिसोड यशस्वीरित्या पार पडला असे मी जाहीर करतो. आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, प्रेक्षक वर्गांना, की तुम्हाला सुद्धा जर IBPS applied Marathi आणि IBPS applied English ही पुस्तक लागत असेल तर ऑफलाईन स्वरूपात ही सुद्धा पुस्तकं तुमच्यासाठी अवेलेबल आहे. तर कुठे अवेलेबल आहे याची माहिती, संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि तसेच तुम्हाला ई बुकच्या स्वरूपात जर लागत असेल तर त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर तुम्ही कृपया ॲप डाउनलोड करून बुक परचेस करू शकता. तर भेटूया मित्रांनो आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये.